नमस्कार प्रिय भक्त हो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे Bhakti Vani दिव्य मराठी चॅनलवर. जर तुम्ही Bhakti Vani चॅनलला अजून लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, जेणेकरून अशाच नवीन भक्तिपूर्ण व्हिडिओजची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीच्या विशेष माहितीची संपूर्ण मार्गदर्शिका. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवरात्री पूजा विधी, उपवास नियम, नऊ देवींची रूपं आणि त्यांचे रंग, प्रत्येक दिवशी पूजा का केली जाते आणि त्याचे महत्त्व, उपवासातील आरोग्य टिप्स, अष्टमी नवमी कन्यापूजन. Navratri हा देवीची उपासना करण्याचा सर्वात शुभ काळ मानला जातो. ह्या काळात माता दुर्गेच्या नऊ रूपांची आराधना केली जाते. हा काळ भक्तिभावाने ओतप्रोत मनाने घालवला तर देवी प्रसन्न होतात आणि जीवनात सुख, संपत्ती, आरोग्य आणि शांती प्राप्त होते. चला तर मग बघूया नवरात्रीतील पूजाविधी कशी करायची. नवरात्रीत सकाळी लवकर उठून स्नान करणे अत्यंत आवश्यक आहे. स्नानानंतर शुद्ध वस्त्र धारण करा. देवीची पूजा करताना देवीच्या पवित्र पूजास्थानाची स्वच्छता महत्त्वाची आहे. जिथे आपण देवीचा कलश मांडणार आहोत ती जागा स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. नंतर त्यावर चौरंग ठेवा आणि त्यावर लाल किंवा पिवळा कापड अंथरावा. सर्वात प्रथम एक दिवा लावावा. नंतर विड्याच्या पानावर एक सुपारी ठेवून गणपती स्थापन करावा. नमस्कार करा. नंतर देवाच्या उजव्या बाजूला तांदळाचे अष्टदल कमल काढा आणि त्यावर कलश स्थापन करा. देवीच्या फोटोला हळद कुंकू लावून देवीला लाल वस्त्र, ताजे फुलं, फळं, नारळ अर्पण करा आणि नंतर नऊ दिवसासाठी नवरात्रीत अखंड दीप प्रज्वलित करा. नवरात्रीत अखंड ज्योत ठेवणे शुभ मानले जाते. अशा प्रकारे तुम्ही नवरात्रीत देवीच्या अखंड दिवा लावू शकता. जर ज्यांना घट बसवायचा असेल त्यांनी घटसुद्धा बसवू शकता. नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी दररोज दुर्गा सप्तशती किंवा नवदुर्गेचे स्तोत्र पठण केल्याने मन शुद्ध होते आणि भक्तीची अनुभूती वाढते. पूजेच्या दरम्यान भक्तांनी मनात फक्त शुभ विचार ठेवावेत. नकारात्मक भावना, राग, द्वेष टाळणे आवश्यक आहे. ही पूजा श्रद्धेने केली तर माता दुर्गा घरातील सर्व अडचणी दूर करतात आणि भक्तांना सुख, संपत्ती, आरोग्य आणि शांती प्रदान करतात. चला तर मग बघूया नवरात्रीचे कशा प्रकारे उपवास करावा आणि त्याचे नियम.
कांदा, लसूण, मांसाहार, मद्य यांचा पूर्णतः त्याग करावा. उपवासात फळं, दूध, साबुदाणा, राजगिरा, शेंगदाणे वगैरे पदार्थ खाल्ले जातात. उपवास करताना शरीराला ऊर्जा मिळावी म्हणून भरपूर पाणी प्यावे. ताक किंवा फळांचा रस घेणे आवश्यक आहे. संध्याकाळी देवीची आरती करूनच उपवास पूर्ण करावा. उपवास करताना भक्तांनी ध्यान, जप आणि प्रार्थना करणे शुभ असते. मन शांत ठेवणे, सकारात्मक विचार ठेवणे उपवासाचा एक भाग आहे. आता बघूया नवरात्राचे नऊ रूपे आणि नऊ रंग. प्रत्येक दिवशी देवीचे एक विशेष रूप पूजले जाते. त्या दिवशी एक खास रंग परिधान करणे शुभ मानले जाते. चला तर आता आपण नवरात्रात कोणकोणत्या देवीची प्रत्येक दिवशी उपासना केली जाते ते बघणार आहोत आणि रंग बघणार आहोत. पहिला दिवस शैलपुत्री देवी, रंग पिवळा. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी देवी, रंग हिरवा. तिसरा दिवस चंद्रघंटा देवी, रंग करडा. चौथा दिवस कुष्मांडा देवी, रंग नारिंगी. पाचवा दिवस स्कंदमाता देवी, रंग पांढरा. सहावा दिवस कात्यायनी देवी, रंग लाल. सातवा दिवस कालरात्री देवी, रंग निळा. आठवा दिवस महागौरी देवी, रंग गुलाबी. नववा दिवस सिद्धिदात्री देवी, रंग जांभळा. हे नऊ रंग परिधान करून देवीची पूजा केल्यास जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि शुभफल प्राप्त होते. उपवास करताना आपल्या आरोग्याकडे लक्ष देणंही तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी उपवास करताना शरीराची काळजी घेणे गरजेचे आहे. फळं, ताक, पाणी आणि हलके पदार्थ घेतल्यास थकवा येत नाही. तसेच जास्त तळलेले पदार्थ आणि जास्त मसालेदार आहार टाळावा. उपवास करताना ध्यान, जप आणि प्रार्थना करणे आवश्यक आहे. मन शांत ठेवणे, भक्तिपूर्ण विचार ठेवणे उपवासाची खरी महत्त्वाची गोष्ट आहे. अष्टमी नवमी कन्यापूजन. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन केले जाते. सात, नऊ किंवा अकरा कुमारी मुलींना देवी स्वरूप म्हणून पूजन केले जाते. त्यांचे पाय धुवून त्यांना हळद कुंकू लावून फुलं अर्पण करून त्यांना भोजन दिले जाते. शेवटी वस्त्र, फळं आणि दक्षिणा देऊन त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. कन्यापूजनामुळे घरात सुख, समृद्धी, शांती आणि लक्ष्मीचे आगमन निश्चित होते. भक्तिभावाने कन्यांचे पूजन केले तर माता दुर्गा नक्कीच प्रसन्न होते. त्यांच्या कृपेने जीवनात सुख, शांती, आरोग्य आणि संपत्ती प्राप्त होते.
तर अशा प्रकारे आपण नवरात्रातील सर्व माहिती बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Bhakti Vani दिव्य मराठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू. धन्यवाद.